कुलभूषण जाधव फाशी प्रकरणावर हेग स्थित आंतरराष्ट्रीय न्यायालय भारतीय वेळेनुसार आज 3:30 वाजता निवाडा देणार. श्रीनगर इथं आज अर्थमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखालील वस्तू आणि सेवा कर परिषदेची बैठक. वस्तू आणि सेवा कराशी अनुकूल विदेशी व्यापार धोरण तयार करण्यासाठी आवश्यक ती दुरुस्ती करणार, वाणिज्य आणि उद्योग मंत्री निर्मला सीतारामन. छत्तीसगडच्या पूर्व जगदलपूर इथं 21 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. पंतप्रधान नरेंद्र मोदी 29 मे पासून जर्मनी, स्पेन आणि रशियाच्या दौऱ्यावर. अणुसंशोधन, तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण करार होण्याची शक्यता. चीनने दक्षिण चीन समुद्रात विवादग्रस्त स्प्रॅटली बेटावर रॉकेट लॉन्चर्स केले तैनात. जम्मू काश्मीरमध्ये शांती आणि सद्भाव स्थापन करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचा लष्कर प्रमुख बिपिन रावत यांचा पुनरुच्चार. दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये शोध मोहीम सुरू. निवडणूक प्रक्रियेतल्या सुधारणांशी संबंधित मुद्द्यांबाबत चर्चा करण्यासाठी निवडणूक आयोगाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना संसदीय समितीकडून पाचारण. स्वच्छ रेल्वे स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत A1 श्रेणीच्या रेल्वे स्थानकांमध्ये विशाखापट्टणम प्रथम, सिकंदराबाद दुसऱ्या स्थानावर, तर पुणे रेल्वे स्थानक 9व्या क्रमांकावर. राज्य सरकारनं मुद्रांक शुल्कात वाढ करण्याच्या निर्णयाचा फेरविचार न केल्यास शिवसेनेचं आंदोलन, पर्यावरण मंत्री रामदास कदम. फेरीवाले आणि पथारी व्यावसायिकांचं सर्वेक्षण, नोंदणी आणि ओळखपत्र वाटपासंदर्भातली प्रक्रिया 30 डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्याची राज्य सरकारची महापालिकांना सूचना. सांगली जिल्ह्यातल्या म्हैसाळ गर्भपात प्रकरणी मिरजेतल्या आणखी एका रुग्णालयावर छापा, नोंदवही आणि कागदपत्रात आढळली अनियमितता. स्वच्छ भारत योजनेअंतर्गत येत्या 26 जानेवारीपर्यंत धुळे जिल्हा हागणदारी मुक्त करा, मुख्यमंत्र्यांचे निर्देश. खगोलशास्त्रात त्या उल्लेखनीय कार्याबद्दल भारतीय शास्त्रज्ञ श्रीनिवास कुलकर्णी यांना इस्रायलचा प्रतिष्ठित डॅन डेव्हिड पुरस्कार घोषित. ज्येष्ठ अभिनेत्री रीमा लागू यांचं वयाच्या 59व्या वर्षी निधन, आज दुपारी ओशिवरा इथं अंत्यसंस्कार.